न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे.
क्रिया करणाऱ्या आपण 3 MIDC आपण तयार केल्या भूम परांडा वाशीला. 1,500-1,500 एकराच्या 3 MIDC मंजूर केल्या का 15 वर्षात केल्या नाहीत? केल्या आपण. त्या ठिकाणी आता फॅक्टरी येतील, माझी लेकरं बाळ ह्या ठिकाणी पुन्हा कंपनीने कामाला लागतील. आणि ज्याच्यात धमक आहे, ज्याच्यात उद्योजकता आहे, तो कारखानदार बनेल. लागली मदत, मी आहे ना मदत करायला माझ्या लेकरांना, दुसऱ्याच्या दारात उभा म्हणणार नाही. आलं का लक्षात? आपल्याला ते करायचं आहे, खवा क्लस्टर करायचा आहे, सूतमिल काढायचा आहे. ऊसाचा प्रश्न आपण संपवलाय, भैरवनाथच्या माध्यमातून इथला विषय संपलेला आहे, आपल्या वाशीचा विषय संपलेला आहे, चेड्याबाचा बंद पडलेला कारखाना सुरू केला की नाही? आता इंदापूरचा आपल्या बोरकर तात्याचा कारखाना बंद पडला होता, तो चालू करतोय 4 महिन्यात. म्हणजे आपल्या मतदारसंघामध्ये 3 साखर कारखाने सुरू झाले. आता चौथा जो होता ते काहीतरी अडचणीत आणायचं, कुठेतरी चालू केला म्हणून दाखवायचं. बापापासून त्याच्या शेअर गोळा केले, पोराला जमलं नाही, काही 2 पोती साखर काढली, बाकीचा राहिलेला ऊस इंद्रेश्वर कारखान्याला हर्षवर्धन पाटलाच्या साहेबांच्या दिला. तिकडनं 2300 रुपये बिल उचललं आणि शेतकऱ्याच्या खात्यावर 1600 रुपये दिले. तिथं बी गाव जी गाया मारायची सवय आहे ना इथं, ती जातच नाही लोकांची. शेतकरी घाम घालतो, त्याच्यात सुद्धा 2 पैसे मिळाले पाहिजे. त्याला कशासाठी रात्र दिवस काबाड कष्ट करते, रात्री बेरात्री दारं धरते ऊसाचे कटावर जाऊन, त्याच्यात मी मन दाखवायचं, स्वतः काय द्यायचं नाही ते नाही, पण ह्याच्यात सुद्धा मन दाखवायचं. म्हणून आपल्याला त्या खोलात जायचं नाही, आपल्याला नवनिर्मिती करायची आहे. डीसीसी बँकेत तुम्ही पैसे ठेवलं होतं 2000 5000, मिळालं का पैसे? कुठं आहे डीसीसी बँक? संपली. आपण बँक ही निर्माण केलेली आहे. बँक ही पुढच्या 6 महिन्यामध्ये सगळ्या ब्रांचेस आपल्या जिल्ह्यामध्ये होतील. दुसऱ्या बँकेच्या दारात फाईल करून हात पसरायची गरज नाही, तुमच्या सेवकाचीच बँक देते, सहकारी बँक. सोयाबीनचा प्रश्न सोडवतोय, ऊसाचा प्रश्न सुटलाय, दुधाचा प्रश्न सोडवतोय, फॅक्टरीचा प्रश्न सोडवतोय, नोकऱ्याचा प्रश्न सोडवतोय, दवाखान्याचा प्रश्न सुटलेला आहे. बचत गटाला माझ्या ताईंच्या हाताला, महिलेच्या हाताला रोजगार आज 25,000 माझ्या माता भगिनीच्या हाताला रोजगार दिलेला आहे. त्यांचे काम घरात बसून चालू आहे. झाडू बनव, हे बनव, फिनेल बनव, हे झेंडा बनव, चाललं ना काम. माझ्या माता भगिनीला 3-4 तास काम केल्यानंतर महिन्याला 7-8 हजार रुपये तिला मिळालं पाहिजे. चूल पेटवायचं काम आपण करतोय. आणि म्हणून अशीच 5 वर्ष आपल्याला विकासाची करायची आहे. ही राहिलेली काम आहे. दूध संघ, बँक, MIDC, नोकऱ्या, उद्योजक, खवा क्लस्टर, सुतमिल, ही सगळी कामं आपल्याला मी 5 वर्ष सांगतोय, कारण विधानसभेची मर्यादाच 5 वर्ष आहे, 24 ते 19, बरोबर आहे. माझ्या दृष्टीनं जर बघितलं, हे 2-2.5 वर्षात एवढे केलंय, माझ्या दृष्टीने हे 2-2.5 वर्षातच काम आहे एवढं सगळं करायचं, त्याच्या पुढे मी जाऊ देत नाही. कारण मुख्यमंत्र्यांनी सांगितलं परवा आपल्या भाषणात, तुम्ही आमदार करा, साहेबाला माहित आहे हे आमदार करणारच आहेत इथली जनता. ज्या दिवशी फॉर्म भरला आपण त्या दिवशीच निवडून आले. पण.